आता ग्रंथालय आणि संस्था हे एकत्र बसून करत आहेत म्हणजे कमी पैशांमध्ये मुलांना वातानुकूल कुलीत एका ठिकाणी बसून शांत चित्तेनं अभ्यास करता येईता हा सुद्धा विचार सुरू आहे ऑनलाईनकडे आपण थोडासा कमी कल आहे ती प्रोग्रेस आपण करतो आहे पण त्याचा कल कमी असण्याचं कारण काय आहे एक तर तुम्ही आर्थिकदृष्ट्या खूप चांगलं पाहिजे तुम्हाला तो वेळ देण्यासाठी मानसिकरित्या तुम्ही स्टेबल पाहिजे की तुम्ही किंडलसारखे आपण पुस्तकं वाचता किंडल म्हणा बुक कट्टा असेल ही जे ॲप आहे हे इझिली अवेलेबल आहे त्याचे पैसे काही जास्त नाही पण तुम्ही आम्ही लोक जे मध्यमवर्गीय आहोत ना किंवा थोडेसे स्टेबल आहोत त्यांना आर्थिक पाठबळ असेल ना तर ते शक्य होतं अन्यथा तुम्हाला एखाद्या अभ्यासिकेचा किंवा ग्रंथालयाचाच उपयोग हा जास्त उपयोगी पडतो तिथं जाऊनच वाचणं तरी पण क्रमप्राप्त राहतो त्यामुळं आमचं यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त हे जे काही ग्रंथालय आहे त्या ग्रंथालयाचं नक्कीच सांगली जिल्हा व पंचकृषीतील लोकांना फायदा होईल याची आम्हाला खात्री यशन नमस्कार मी हर्षा बाजल नवभारत शिक्षण मंडळ संचलित यशवंतराव चव्हाण सार्वजनिक ग्रंथालयाच्या वतीने कार्यवाह या नात्याने मी अपेक्षित बोलते उद्या तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस हा तेवीस एप्रिल हा जागतिक पुस्तक दिन म्हणून साजरा केला जातो जागतिक पुस्तक दिन जागतिक कॉपीराईट दिन आणि त्याचप्रमाणे वाचन कॉपीराईट आणि प्रकाशन या तिन्ही गोष्टींना प्रोत्साहित करण्यासाठी जगभरामध्ये हा दिवस साजरा केला जातो भारतातसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे वेग वेग उपक्रम वाचन संस्कृतीला प्रोत्साहित करण्यासाठी या दिवशी साजरे होत असतात आपणही आपल्या यशवंतराव चव्हाण सार्वजनिक ग्रंथालयाच्या वतीने एक अभिनव उपक्रम यानिमित्ताने घेऊन आलो आहे तो म्हणजे शांतिनिकेतन वाचनकट्टा आणि दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी हा उपक्रम या आपल्या शांतिनिकेतन परिसरात राबवला जाणार आहे वाचन चळवळ वृद्धिंगत व्हावी वाचक संख्या वाढावी वाचनाची व्याप्ती वाढावी आणि आपल्या या ज्या ग्रंथालयामध्ये सुमारे पंचवीस हजार इतकी जी मुबलक ग्रंथसंपदा आहे ती अधिकाधिक वाचकांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने आपण हा वाचनपट्टा सुरू करतो हो। आहोत तर याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी मी विनंती करते आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका